तर मंडळी, वजन कमी करायचं आहे पण कोणत्याही पद्धतीची पावडर, गोळ्या किंवा महागडे डाएट चार्ट्स फॉलो करायचे नाहीयेत, अशा गोष्टींचा तुम्हाला कंटाळा येतो, तर मग हे सात नैसर्गिक उपाय तुमच्यासाठीच आहेत. हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे वजन कमी करण्यासाठीचे घरच्या घरी करता येण्यासारखे सोपे आणि नैसर्गिक सात उपाय. हे उपाय जर तुम्ही फॉलो केले तर तुमचं वजन तर कमी होईल, पण लाईफस्टाईल जी आहे, तुमची जीवनशैली आहे ती संपूर्ण आयुर्वेदिक होऊन जाईल आणि संपूर्ण हेल्दी अशी लाईफस्टाईल तुम्ही जगू शकता. आणि या गोष्टी अशा आहेत ज्या अजिबात खर्चिक नाहीत, त्या तुम्ही आयुष्यभरासाठी फॉलो करू शकता आणि तुमचं वजन घर बसल्या कमी करू शकता. म्हणूनच व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि हे सातही उपाय तुमच्या रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला फॉलो करायचे आहेत आणि घर बसल्या तुमचं देखील वजन कमी होऊ शकतं, कारण हे सगळे उपाय जे आहेत ते नैसर्गिक आहेत, पूर्वीपासून चालत आलेले आहेत, आयुर्वेदिक आहेत, त्यामुळे हे उपाय कोणीही फॉलो करू शकतं. कोणत्याही पद्धतीचा साईड इफेक्ट्स तुम्हाला याच्यापासून होणार नाहीत, कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही, कारण हे अगदी आयुर्वेदिक आणि नॅचरल असे उपाय आहेत. हो, तर नमस्कार मंडळी, आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला व्हिडिओला प्लीज एक लाईक करायचा आहे, कारण तुमच्या लाईक्समधूनच माझ्या लक्षात येईल की तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत पाहत आहात, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत आहे आणि त्याच्यातूनच मला मोटिवेशन मिळेल अजून असेच नवीन नवीन व्हिडिओज बनवण्यासाठी. तर मंडळी, एक मला छानशी कमेंट देखील करा आणि कमेंटमध्ये लिहा की तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. तर चला मग आपल्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. त्याआधी माझा आवाज थोडासा बसलेला आहे, कारण माझी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे थोडंसं आवाजामध्ये चेंजेस आलेला आहे, तर ते तुम्ही समजून घ्याल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल अशी आशा करते. चला तर मग सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा जो पॉईंट आहे, सगळ्यात पहिलं जे तुम्हाला उपाय फॉलो करायचा आहे तो म्हणजे रोज उठल्या उठल्या गरम पाणी. हो, हे एक नॅचरल असं डिटॉक्स ड्रिंक आहे तुमच्या शरीराला डिटॉक्स करण्यासाठी, सकाळी उठल्यापासूनच तुमच्या बॉडीला क्लीन करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी देखील, पोटाची चरबी कमी करण्यासाठी हे तितकंच महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे हे तुम्हाला रोज करायचंय. रोज सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला एक ग्लास गरम पाण्याचा हा प्यायचाच आहे. यामुळेच तुमच्या शरीरामधले जे टॉक्झिन्स आहेत, जे घाणेरडे घटक आहेत ते सगळे बाहेर टाकले जातील आणि तुमचं पचन सुधारायला सकाळपासूनच सुरुवात होईल. पचन चांगलं झाल्यामुळे देखील आपले चरबी वाढत नाही शरीरामधली आणि चरबी कमी व्हायला मदत होते. तर यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो तुम्हाला फॉलो करायचा, हंगामी फळं आणि भाज्या खा. आता हंगामी फळं म्हणजे सीझनल फ्रूट्स जे तुमच्या जिथे तुम्ही राहता तिथे अवेलेबल असतील अशा कोणतेही फ्रूट्स तुम्ही तुमच्या आहारामध्ये घ्यायचे. सोबतच भाज्या, भाज्यांमध्ये पालेभाज्या येतात, बऱ्याच पद्धतीच्या भाज्या असतात ज्या सीझनल असतात, या पद्धतीच्या तुम्हाला गोष्टी आहारामध्ये तुमच्या घ्यायच्या आहेत. म्हणजे काय, तर तुम्ही फायबरयुक्त असे भरपूर भाज्या आहेत त्या घ्यायच्यात. गाजर, काकडी, भाज्यामध्ये पालेभाज्या असतील, पालक असेल, मेथी असेल किंवा बऱ्याच पालेभाज्या असतात, कारलं असेल, दोडका असेल, या सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या फायबरने भरपूर असतात. या तुमचं पचन चांगलं करतील आणि बॉडीमधून तुमच्या फॅट कमी करण्यासाठी किंवा तुम्हाला भूक कमी करण्यासाठी मदत करतात. त्याच्यामध्ये त्याचबरोबर याच्यामध्ये विटॅमिन्स देखील भरपूर असतात, त्यामुळे संपूर्ण असा पोषण तुमच्या शरीराला मिळतं. फायबर्समुळे भूक कमी लागते आणि पोट चांगलं जास्त काळासाठी भरलेलं राहतं, त्यामुळे तुमच्याकडून एक्स्ट्राच्या कॅलरीज अजिबात खाल्ल्या जात नाहीत. सोबतच ताजं आणि लो ग्लायसेमिक इंडेक्स असणारं जर तुम्ही अन्न खाल्लं, तुमचं मेटाबॉलिझम सुधारतं आणि वजन कमी करायला मदत होते. चला तर मग आता तिसरा जो उपाय आहे तो म्हणजे साखर कमी करा. हो, चहा, कॉफी, बरेच वेगवेगळे पेय पिण्याची प्रत्येकाला सवय असते, पण वजन जर कमी करायचं असेल तर तुम्हाला चहा कॉफीमधली साखर एकतर कमी करावी लागेल. साखरेचं प्रमाण कमी करा किंवा जर तुम्हाला पॉसिबल होत असेल तर बंदच केलं तर हरकत नाही. त्याचबरोबर मिठाई, पॅकेज फूड, ज्यूस किंवा बरेच असे वेगवेगळे स्वीट्स असतात, ते खाणं तुम्ही टाळलं पाहिजे. जर तुम्हाला वजन कमी करावं असं वाटत असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला आजपासूनच बंद कराव्या लागतील. हळूहळू कमी करा, प्रमाण कमी करत जावा आणि नंतर ते बंदच केलं तर हरकत नाही. आता चौथा जो उपाय आहे तो म्हणजे हळू खावा आणि बारीक चावा. याचा अर्थ असा की प्रत्येक अन्न बत्तीस वेळा चावावं, म्हणजे प्रत्येक घास बत्तीस वेळा चावावा असं आपण पूर्वीपासून लहानपणापासूनच ऐकत आलेलो आहोत. पण अगदीच बत्तीस चौतीस इतक्या वेळा आपल्याला चावणं होत नाही, पण किमान वीस ते तीस वेळा तरी एक घास आपला चावला जावा. यामुळे आपलं पचन चांगलं होतं, लवकर पचतं. खाल्लेलं अन्न जेवढं तुम्ही बारीक बारीक चावाल तेवढं ते लवकर पचतं आणि ते त्याच्यातले जे विषारी घटक असतात ते देखील लवकर बाहेर टाकले जातात. यामुळे अजून एक फायदा होतो तो म्हणजे पोट लवकर भरतं आणि ओव्हर इटिंग टाळलं जातं. ओव्हर इटिंग म्हणजे पोट लवकर भरतं. आता बारीक बारीक चावल्यामुळे जेवणाला आपल्याला कमी जेवण आपण खातो आणि जेवण खायला वेळ लागतो, यामुळे ओव्हर इटिंगची आपली इच्छा होत नाही, एक्स्ट्राची भूक आपल्याला लागत नाही, जास्तीचं अजून घ्यावं आणि खावं असं वाटत नाही. त्यामुळे देखील कॅलरीज कमी इंटेक केल्या जातात आणि त्यामुळे देखील वजन कमी करायला मदत होते. आता नेक्स्ट आपला पाचवा जो मुद्दा आहे तो म्हणजे दररोज चालणे किंवा व्यायाम करणे. आता हे देखील तुमच्या शरीराला हेल्दी ठेवण्यासाठी आहारासोबतच तितकंच महत्त्वाचं आहे. आता हा व्यायाम तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, जेव्हा तुम्हाला कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही व्यायाम करू शकता. आता व्यायाम म्हणजे खूप जड व्यायामच करायचा असं काही नाही. तीस मिनिटं तुम्ही चालला जरी डेली तरी ते तुमच्या शरीरासाठी तेवढंच तेवढंच हेल्दी ठरतं. त्यामुळे तीस मिनटं तुम्ही फास्ट चालू शकता, स्लो चालू शकता किंवा कोणत्याही पद्धतीचा योगा, शारीरिक व्यायाम, घरगुती सोपे व्यायाम अशा पद्धतीच्या व्यायामांपासून तुम्ही सुरुवात करू शकता आणि हळूहळू त्या व्यायामाची किंवा त्या वेळेची तीस मिनिटाच्या ऐवजी तुम्ही थोडंसं वाढवून वाढवून अशा पद्धतीने त्याची तीव्रता देखील वाढवू शकता. तर व्यायामांचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, ते व्हिडिओ जाऊन चेक करा. पोटाच्या चरबीसाठी व्यायाम आहेत, ओव्हरऑल फुल बॉडी व्यायाम आहेत, असे भरपूर व्यायाम आपल्या चॅनलवरती शेअर केले तर ते जाऊन तुम्ही नक्की चेक करा आणि या सगळ्यासोबत ते व्यायाम देखील फॉलो करा. यानंतर आपला नेक्स्ट जो मुद्दा आहे तो म्हणजे रात्रीचं जेवण. हो, वजन कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर ते आहे रात्रीचं जेवण. हो, रात्रीचं जेवण वेळेवर तर असावंच, म्हणजे झोपण्याच्या आणि रात्रीच्या जेवणाच्या मध्ये दोन ते तीन तासाचा गॅप असावा हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं आहे की रात्रीचा आहार जो आहे तो खूप हलका असावा. आहारामध्ये कोणत्या गोष्टी घ्यायच्या याच्यावरती देखील भरपूर व्हिडिओ आहेत, त्याचे देखील लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते जाऊन चेक करा. रात्रीचं जेवण हलकं यासाठी असावं कारण रात्री आपण झोपतो आणि त्यानंतर आपली जी पचनशक्ती असते ती खूप स्लो असते आणि पचनशक्ती स्लो असल्यामुळे जर तुम्ही जड अन्न खाल्लं तर ते पचत नाही आणि त्याचं जे आहे ते चरबीमध्ये रूपांतर होतं. ते सगळं अन्न आहे ते फॅटमध्ये स्टोअर केलं जातं बॉडीमध्ये आणि ती फॅट जी आहे स्टोअर केलेली फॅट ती लवकर कमी होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला खूप घाम गाळावा लागतो आणि खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. त्यामुळेच <clears throat> जर तुम्ही आधीच रात्रीचं जेवण वेळेवर घेतलं, हलकं घेतलं, जड अन्न खाणं टाळलं तर तुमचं वजन अजिबात वाढणार नाही. हो, दिवसभराचा आहार तुम्ही कसाही असेल तर रात्रीचं जेवण जरी तुम्ही हलकं घेतलं तरी देखील तुमच्या वजनामध्ये कमी झालेली तुमच्या लक्षात येईल, वजन अजिबात वाढणार नाही आणि चरबी देखील अजिबात वाढणार नाही. त्यामुळे रात्रीच्या आहारामध्ये तुम्ही सूप, सॅलड किंवा अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या खूप हलक्या असतात रात्रीचं अन्न घेण्यासाठी. भाकरी भाजी जरी खाल्ली तरी चालते, पण तुम्ही साडेसहा ते सात वाजेपर्यंत तुमचं रात्रीचं जेवण झालेलं पाहिजे, कारण आपण रात्री दहा वाजता साडेदहा वाजता झोपून जातो आणि हा टाईम योग्य आहे तुमच्या जेवणासाठी आणि झोपेच्या दरम्यानचा जो टाईम आहे तो बरोबर वेळेवर ठेवला जातो आणि तुमचं वजन अजिबात वाढत नाही. आता नेक्स्ट आपला शेवटचा जो मुद्दा आहे तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पुरेशी झोप घ्या. हो, आपल्याला बऱ्याचदा वाटतं की झोपेचा आणि वजन वाढीचा काहीच संबंध नाही, पण त्याचा खूप एक वेगळा संबंध आहे. झोप जर तुमची कमी झाली तर तुमचे स्ट्रेस हार्मोन जे असतात बॉडीमधले, भूक वाढवणारे हॉर्मोन्स, ते वाढतात, म्हणजे ते सक्रिय होतात आणि मग कमी झोपेमुळे आपल्याला जास्त भूक लागते. झोप कमी असेल तर भूक जास्त लागणार, जास्तीचं काहीतरी अरबट चरबट खाल्लं जाणार. त्यामुळे रात्रीची झोप खूप महत्त्वाची आहे. रात्री जर तुम्ही खूप काळासाठी जागे राहिला तर तुमच्या देखील लक्षात आलं असेल की आपल्याला भूक लागते, काहीतरी खाऊ वाटतं. त्यामुळे रात्री जर तुम्ही वेळेवर झोपला तर या गोष्टी टाळल्या जातील. सात ते आठ तास झोप तुमची रात्रीची झालीच पाहिजे. आता सात ते आठ तास झोप झाली पाहिजे म्हणजे मी रात्री एक दोन वाजता झोपेन, सकाळी नऊ दहा वाजता अकरा वाजता उठेन असं नाही. कधीतरी ठीक आहे, पण डेलीची जी झोप आहे ती तुमची लवकर असली पाहिजे. रात्रीची झोप खूप जास्त महत्त्वाची ठरते. स्ट्रेस हार्मोन जो आहे तो कोर्टिसोल नावाचा हार्मोन आहे, तो जर ॲक्टिव्ह झाला तर तुम्हाला एक्स्ट्राचे क्रेविंग्ज होतात, भूक लागते आणि त्यामुळे स्ट्रेस घ्यायचा नाही आहे. जेवढं तुमची बॉडी रात्रीच्या वेळी शांत असेल आणि व्यवस्थित झोप तुम्ही घ्याल, स्ट्रेस कमी घ्याल तर तुमचं वजन देखील अजिबात वाढणार नाही, कमी व्हायला सुरुवात होईल. हे सगळे आपले सातही नैसर्गिक आणि आयुर्वेदिक असे उपाय होते जे जर तुम्ही काहीच न करता एवढे जरी व्यवस्थित फॉलो केले तरी देखील तुमचं वजन अजिबात वाढणार नाही. या उपायांचे फायदे असे आहेत की वजन नैसर्गिकरित्या आणि हळूहळू कमी होतं. दुसरं म्हणजे तुमचं पचन चांगलं सुधारतं, शरीरामधील ऊर्जा वाढते आणि आत्मविश्वास देखील वाढतो. त्याचबरोबर यापासून जे मिळणारे परिणाम आहेत ते दीर्घकाळ टिकणारे आहेत, काहीतरी मोजक्या वेळेसाठी असे परिणाम नाहीत. त्यामुळे तीस दिवस तुम्ही हे फॉलो करून बघा नैसर्गिक आणि आयुर्वेदिक उपाय, याच्यामधून तुमचं वजन देखील झटपट कमी होण्यास मदत होणार आहे अगदी नॅचरल पद्धतीने. त्यामुळे कसे वाटले हे उपाय मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोण हे उपाय फॉलो करण्यासाठी रेडी आहे त्यांनी लगेच कमेंटमध्ये लिहा येस I am ready. तर हे चॅलेंज तुम्ही देखील तीस दिवसांसाठी घेऊन बघा आणि तुमच्या देखील वजनामध्ये शंभर टक्के बदल होणार हे मी तुम्हाला गॅरंटीड सांगते. चला तर मग आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला अशाच हेल्दी कंटेंटसाठी नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. Bye friends.